हे माहिती आहे तुम्हाला? काय नाव ऐकलं तुम्ही माझी वसुंधरा अभियान? नाही माहिती आहे हे अभियान काय? मी सांगू? आपल्या अवतीभोवती जो काही निसर्ग आहे, जंगल आहे, पृथ्वी आहे, पाणी आहे, झाड आहेत, वायू आहे. आज आपण बघतो की नाही सगळीकडे प्रदूषण प्रदूषण आहे, आहे की नाही? पण जर असंच चालू राहिलं तर पुढे मग नंतर तुमच्यासारखी जी लहान मुलं असतील त्यांना इथे राहता येईल का पृथ्वीवर? तर आपण प्रयत्न केले पाहिजे की आपल्या अवतीभोवतीचा जो काही परिसर आहे, पाणी असेल, नद्या असतील, तलाव असतील, जंगल असतील, हे स्वच्छ राहिले पाहिजेत. प्रयत्न करणार ना? तुमच्या गावातल्या नदीत जाऊन का वैशाखरेला वैशाखरीच्या नदीच्या किनाऱ्यावर थोडाफार आहे ना, थोडाफार सिंगापूरमध्ये आहे की नाही? आपल्या जवळच्या नदीत कचरा आपण तो साफ केला पाहिजे की नाही? तर आपण सगळ्यांनी एकदा शपथ घेऊया, प्रयत्न करूया की हा कचरा आपण तिथे टाकणार नाही जो आधी लोकांनी टाकलाय. मग ते मोठे असतील, आपले आईवडील जरी असले, कितीही मोठा कोणी असला.